शिरोळ तालुक्यातील शिरढोण ग्रामपंचायतीच्या सरपंचपदाची निवड अटीतटीची ठरली. श्री दत्त बहुजन ग्रामविकास आघाडीचे सागर भंडारे यांनी विजय मिळवला. श्री दत्त बहुजन ग्रामविकास आघाडीकडे 8 सदस्य होते, तर सत्ताधारी गटाकडे 9 सदस्य होते. त्यातील एक सदस्य सागर भंडारे यांना आपल्याकडे खेचण्यात श्री दत्त बहुजन ग्रामविकास आघाडीचे पदाधिकारी यशस्वी ठरले. यामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे शरद पवार गटाचे युवा तालुकाध्यक्ष नागेश कोळी, अनिल तरवे, शंभू शेट्टी, उपसरपंच शिवानंद कुरबू, माजी सरपंच बाबा सुहेरवाडे, स्वाभिमानी शेतकरी संघटनेचे पप्पू कुघे यांनी महत्त्वाची भूमिका बजावली. ग्रामपंचायत शिरढोण येथे झालेल्या मतदानात सागर भंडारे यांना 9 तर विरोधी राजश्री शाहू पॅनलचे रवी कांबळे यांना 8 मतं मिळाली. त्यामुळे शिरढोण गावच्या इतिहासात मातंग समाजाला पहिल्यांदाच न्याय मिळाला आणि सरपंच पदाच्या खुर्चीवर सागर भंडारे विराजमान झाले आणि गावात जल्लोष साजरा झाला. यावेळी संपूर्ण शिरोळ तालुक्यातून त्यांच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होतोय. या सरपंच पदासाठी निवडणूक निर्णय अधिकारी म्हणून मंडल अधिकारी श्री कुंभार यांनी काम पाहिलं. सागर भंडारे यांची सरपंचपदी निवड झाल्याबद्दल श्री दत्त उद्योग समूहाचे सर्वेसर्वा उद्यान पंडित श्री गणपतराव दादा पाटील, माजी खासदार राजू शेट्टी, तेरवाड गावचे लोकनेते उपसरपंच विजय गायकवाड, कैलासवासी गोविंदराव आवळे फाउंडेशन तेरवाड अध्यक्ष उमेश आवळे, शिरोळ मातंग समाज संघटना अध्यक्ष सागर बिरंगे, शाळा व्यवस्थापन समिती माजी अध्यक्ष अरुण भंडारे, कुरुंदवाड शिवसेना उपशहर प्रमुख राजेंद्र बेले, कोल्हापूर जिल्हा भाजपा युवा मोर्चाचे उपाध्यक्ष सुभाष गोरे, सामाजिक कार्यकर्ते बाळू मोरे, प्रशांत सावगावे सर, दीपक शिंदे, कुमार गायकवाड, अफजल महात, प्रकाश भंडारे, प्रकाश ऐवळे आदी प्रमुखांनी नूतन सरपंच सागर भंडारे यांचा सत्कार करून त्यांना शुभेच्छा दिल्या. मराठी एस न्यूजसाठी कुरुंदवाडहून संदीप अडसूळ.